ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, ओढ हरिनामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण ऐकणार आहोत श्रावण सोमवार विशेष शिवशंभू महादेवाचे अतिशय सुंदर सहज म्हणता येणारे भजन. सर्वांना आवडेलच. पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. दही नको, दूध नको, नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. दही नको, दूध नको, नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. अक्षत नको, गुलाल नको, नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचे दिसे हो सुंदर, भस्मांकित रूप त्याचे दिसे हो सुंदर. अक्षत नको, गुलाल नको, नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचे दिसे हो सुंदर. नंदी नंदेश्वर रूप शंभूचं, नंदी नंदेश्वर रूप शंभूचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. जप नको, तप नको, नको ते साधन, साधा भोळा महादेव होई रे पावन. जप नको, तप नको, नको ते साधन, साधा भोळा महादेव होई रे पावन. श्रद्धा भाव भक्तीने पूजन करीत, श्रद्धा भाव भक्तीने पूजन करीत, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहू मोलाचं, पानामध्ये पान बहू मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं.